सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुन हा प्रियाच्या रूममध्ये आलेला असतो. तर प्रिया म्हणते की अरे अर्जुन, सगळेच जण मला बोलतात आणि सगळेच जण माझ्यावरतीच ब्लेम करतात. तू जर नसता तर काय झालं असतं काय माहिती अर्जुन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्रिया, मला माहिती आहे आणि मला सगळं कळतं सुद्धा. अर्जुन म्हणतो की हे बघ तन्वी, तुला काही जरी माझ्याशी शेअर करावंसं वाटलं ना तर बिनधास्तपणे कर. तेव्हा आता तन्वी म्हणते की अरे अर्जुन, ती प्रतिमा आणि सायली दोघीही एकमेकींना चिकटलेले असतात. प्रिया म्हणते की प्रतिमा आईसोबत शेअर करायला फक्त त्या सायलीलाच जमतं. आणि आता प्रिया ही भावूक होऊन अर्जुनला सांगत असते. तेव्हा अर्जुन विचार करतो की आता या प्रियाने विषय काढला ना तर आपण तिच्याकडून आता माहीत करूनच घ्यायला हवं. तेव्हा आता हिने विषय काढलाच आहे ना तर आता हिच्याकडूनच आपण वधून घ्यावा असा विचार करून अर्जुन आता प्रियाला म्हणतो की प्रिया, तू काही काळजी करू नकोस, तुला काही जरी वाटलं ना तू माझ्याशी शेअर कर. आणि मला माहिती आहे आश्रमात सुद्धा तुझ्यासोबत कुणीही जास्त बोलत नव्हतं. तेव्हा मग तन्वी, तू तुझ्या मनातलं कुणासोबत शेअर करायची सांग ना मला, विलास काकांसोबत का? इकडे आता नागराज हा महिपतकडे येऊन महिपतला प्रियाचे सगळे कटकारस्थान आणि प्रियाने काय काय केलं सुभेदारांच्या घरी ते सगळं सांगतो. ते ऐकून आता महिपत दारूचा घोट घेत म्हणतो की काय दिवे लावले पोरीने, वा वा, मानायला हवं या पोरीला. नागराज म्हणतो की यामध्ये सगळी तुमची चूक आहे, तुम्हीच त्या तन्वीला डोक्यावर बसून ठेवलंय. तेवढ्यात साक्षी म्हणते की ओ, आम्ही त्या तन्वीला डोक्यावर नाही बसून ठेवलं, फक्त तिची तन्वी म्हणून आपल्याला गरज आहे म्हणून आम्ही हे सगळं सहन करतो, नाहीतर तिचं हे असं कोण सहन करणार. साक्षी म्हणते की सायलीला गोळ्या द्यायला गेली आणि स्वतःच गोळ्या खाऊन बसली आणि झोपून राहिली आणि देवासमोर हे असले तमाशे केले. बाटलीतली दारू ग्लासमध्ये ओतत महिपत म्हणतो की हे जर असंच चालू राहिलं ना तर त्या पोरीचा आपल्यासाठीचा उपयोग संपून जाईल, म्हणून तिला जरा सांभाळा, नाही तर ती पोरगी स्वतःसुद्धा बुडेन आणि आपल्याला सुद्धा घेऊन बुडेन, असे आता महिपत नागराजला सांगतो. साक्षी म्हणते की उथळ पाण्याला खळखळाट फार, हे अगदी बरोबर आहे आणि वेळीच जर आता तिला आपण हे केलं नाही ना तर डोक्यावरून पाणी जाईल. तेव्हा नागराज म्हणतो की त्या पोरीला मी खूप समजवलं पण त्याचा काही एक उपयोग नाही, ती काही ऐकतच नाही. नागराज म्हणतो की त्या पोरीला म्हणावं तुझ्या मानेवरती जे डोकं आहे ना त्याचा थोडाफार कधी कधी वापर करत जा. इकडे आता महिपत म्हणतो की त्या पोरीचा जरा माज आता उतरायलाच हवा आणि साक्षी माझा फोन दे बरं जरा, असे बोलताच आता साक्षी महिपतला फोन देते. तर इकडे आता अर्जुन हा प्रियाला विचारत असतो की बोल ना तन्वी, आश्रमात असताना तू तुझ्या मनातलं कुणाबरोबर शेअर करायची?
तेव्हा आता तन्वी म्हणते की मी ज्यावेळेस आश्रमात होते ना, पण त्याच वेळेस आता तन्वीचा मोबाईल वाजू लागतो. तन्वी आता मोबाईल घ्यायला जाऊ लागते तर अर्जुन म्हणतो की फोन थांब तन्वी, तू बोल ना, तुझ्या मनातलं तू कुणासोबत शेअर करायची. प्रिया म्हणते की अरे अर्जुन थांब ना रे, माझा फोन वाजतोय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की फोन राहू दे, अगोदर सांग. अर्जुन म्हणतो की थांब तन्वी, मीच तुझा मोबाईल घेऊन येतो. आणि आता अर्जुन हा प्रियाच्या मोबाईलकडे जाऊ लागतो तर महिपत नावाने सेव्ह असलेल्या आता प्रियाच्या मोबाईलमधील महिपतचा कॉल आल्याचे आता फोनवर दिसत असते. आणि आता लगेचच प्रिया विचार करते की जर माझ्या मोबाईलवर साक्षी किंवा महिपतचा कॉल असेल तर मग मी मेलेच. इकडे आता अर्जुन तो वाजत असलेला फोन घेतो आणि तो फोन बघत आता अर्जुन बघू लागतो. तेवढ्यात प्रिया पळत पळत अर्जुनकडे येते तर अर्जुन तिच्या हातात फोन देतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की कुणाचा फोन होता रे? तर आता अर्जुन म्हणतो की फोनमध्ये नाव वाचण्या अगोदरच तो कट झाला, कुणाचा फोन होता? तर प्रिया तिचा मोबाईल बघू लागते आणि आता महिपतचा आलेला मिस कॉल बघून प्रिया खूप घाबरते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय झालं तन्वी, कुणाचा फोन होता आणि तू एवढं टेन्शनमध्ये का आलीस? घाबरतच प्रिया म्हणते की अरे अर्जुन, माझ्या मैत्रिणीचा कॉल होता आणि मी तर विसरूनच देत गेली. आम्हाला एक असाइनमेंट कंप्लीट करायचा, या गणपतीच्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझे लक्षच नाही राहिलं आणि त्यासाठीची आठवण करून द्यायला माझ्या मैत्रिणीने फोन केला होता, असे प्रिया आता अर्जुनला बोलते. आणि मी येतेच असे म्हणत प्रिया तेथून निघून जाते. तेव्हा अर्जुन विचार करतो की ही असे कसे बोलू शकते आणि एखाद्या आईबद्दल सुद्धा ही असं कसं बोलू शकते. आणि इकडे आता प्रिया बाहेर जात असताना सायली ही प्रिया समोर येते. तेव्हा आता प्रिया म्हणते की झाली का माझी टीका करून झाली का आणि झाली का माझ्या आईसोबत सुद्धा आता बोलून सर्व काही झालं का? तेव्हा आता लगेचच बोट करत सायली म्हणते की हे बघ प्रिया, माझ्यामध्ये आणि नात्यामध्ये तू येऊ नकोस. मी फक्त प्रतिमा आत्या झोपली की नाही हे बघायला रूममध्ये गेले होते. प्रिया म्हणते की सायली, तुला असं करून काय मिळतं का, जसं तुलाच माझ्या आईची काळजी आणि मला नाही. तर आता सायली म्हणते की नाहीच तुला तुझ्या आईची पर्वा नाही तर तू त्यांच्यासोबत असं वागलीच नसती. तेव्हा बोट करत प्रिया म्हणते की हे बघ सायली, तू माझ्यावरती असा काही ब्लेम करू नकोस बरं का. सायली म्हणते की आई एक ना एक दिवस तुमच्या घरी येणारच आहे, पण मला आता असा सुद्धा संशय यायला लागला की आई तुला मुलगी म्हणून स्वीकारते की नाही काय माहिती. सायली म्हणते की आणि तसंही प्रिया, तू मला ढकललंस हे मी अजून कुणाला सांगितलेलं नाही आहे, तेव्हा जर ते सांगितलं तर बघ मग. तर प्रिया म्हणते की तो विषय संपलाय ना, आता कशाला कशाला पुन्हा तोच तो विषय काढते. तेव्हा आता सायली म्हणते की विषय असा संपत नसतो प्रिया. सायली म्हणते की मुळात प्रिया, तू हे जे काही वागली ना त्याचे काय परिणाम झाले तुला कळतंय ना चांगलं. प्रिया म्हणते की त्याचा मी ऑलरेडी ओरडा खाल्लाच ना, आता अजून काय होणार आहे? तर आता सायली म्हणते की हे बघ प्रतिमा आई तुला अजूनसुद्धा मुलगी मानायला तयार नाही आणि त्यांना तू त्यांची मुलगी वाटत नाही. ते ऐकून प्रियाला मोठा धक्का बसतो.
सायली म्हणते की हे बघ प्रतिमा आत्या तुला अजूनही मुलगी मानायला तयार नाही, तेव्हा तू व्यवस्थित राहा, नाहीतर एक दिवस तू तुझ्या आईला सुद्धा गमावून बसशील असे म्हणत सायली तेथून निघून जाते. सायली जाताच इकडे प्रिया विचार करते की आता प्रतिमा आत्या खानाखुणा करून मी तिची मुलगी नाही असे सांगायला सुद्धा लागली आणि तिला कसं कळायला लागलं की मी तिची मुलगी नाही म्हणून, अजून पुढे काय लिहून ठेवलंय कोण जाणे. इकडे आता सायली तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करत बसलेली असते, तर तेवढ्यात मिस सायली असे म्हणत अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की सायली कसल्या विचारात पडलायत आणि एवढे टेन्शनमध्ये का दिसतायत? तर आता सायली पुढे येत म्हणते की अर्जुन सर, मी प्रतिमा आत्यासोबत बोलायला त्यांच्या रूममध्ये गेले होते, तेव्हा त्यांच्याकडून मला असं काही कळलं की जे पूर्णपणे मला अनपेक्षित होतं. अर्जुन म्हणतो म्हणजे? तर तिथे घडलेली सगळी हकीकत सायली आता अर्जुनला सांगते. प्रतिमा आत्याने आपल्याला कशी प्रिया त्यांची मुलगी नाही हे सांगितलं आणि माझी मुलगी तुझ्यासारखी गोड असेल असंही सांगितलं. ही सगळी खडानखडा हकीकत आता सायली ही अर्जुनला सांगते. ते ऐकून अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की प्रिया तन्वी नाही असं प्रतिमा आत्याला का वाटतंय? तर अर्जुन म्हणतो की आता मला सुद्धा तसंच वाटतंय. तर सायली म्हणते म्हणजे? अर्जुन म्हणतो की ही आता प्रतिमा आत्याची मुलगी आहे की नाही याचा मला सुद्धा संशय यायला लागला. सायली म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही, रविराज सरांकडे त्याचे पुरावे आहेत, ती प्रतिमा आत्याचीच मुलगी आहे म्हणून. अर्जुन म्हणतो की ती जर प्रतिमा आत्याची मुलगी असली तर असं कसं वागू शकते आणि आरतीचे ताट प्रतिमा आत्याच्या अंगावर पडलं असतं तरीसुद्धा तिला काहीच वाटत नाही आणि तरीसुद्धा तिला काहीच वाटत नाही. जर ती मुलगी असती तर तिला काहीतरी वाटलं असतं ना. आणि आत्ता मी तिच्या रूममध्ये बोलायला गेलो होतो तेव्हा ती प्रतिमा आत्याविषयी असं काहीतरी बोलत होती ना की विचारूच नको. अर्जुन म्हणतो ती मला म्हणाली आई भाजली तर नाही ना, आणि कुठंतरी तिचं ताट अंगावर पडलं आणि त्याने जरी पडलं असतं तर काय फरक पडला असता. अर्जुन म्हणतो की स्वतःच्या आईबद्दल असं कोणी का कसं बोलू शकतं का आणि तिला त्याबद्दल काहीच वाटत नाही आहे. हे बघा मिस सायली, तुम्ही प्रतिमा आत्याची किती काळजी घेता. आणि अर्जुन म्हणतो की प्रिया प्रतिमा आत्याला विचारायला जात सुद्धा नाही. तर सायली म्हणते की जाते ना. सायली म्हणते की पण तिची विचारण्याची पद्धत जरा वेगळीच आहे, मी एक दोन वेळा तिच्या खोलीत गेले होते. सायली म्हणते की मी एक दोन वेळेस ज्या वेळेस तिच्या खोलीत गेले त्यावेळेस प्रिया ही प्रतिमा आत्याला धमकावत विचारत होती आणि घडलेली ती सगळी हकीकत आता सायली पुन्हा ही अर्जुनला सांगते. आपण प्रियाला घाबरत असलेल्या प्रतिमा आत्यापासून कसे बाजूला केले हे सगळं सायली आता अर्जुनला सांगते. गळ्यातलं लॉकेट दाखवून मीच तुझी मुलगी असे प्रतिमाला सांगून घाबरवत असताना आपण कशी तिच्या कानाखाली मारली हे आता सायली अर्जुनला सांगते. तेव्हा राग येऊन अर्जुन म्हणतो की हेच हेच आहे तिचं क्रूर वागणं. अर्जुन म्हणतो की हे मला अगोदर का नाही सांगितलं? तर आता सायली म्हणते की तिचा वागण्याचा प्रतिमा आत्याला त्रास झाला म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं नाही. अर्जुन म्हणतो की मिस सायली, हे खूप सिरियस आहे. आणि लगेचच आता सगळं काही लक्षात येऊन अर्जुन सायलीला म्हणतो की मला तर आता खात्रीच वाटायला लागली मिस सायली की प्रिया मधुकर म्हणजे तुमच्या आश्रमातली ती खरी तन्वी नाही आहे आणि ती फक्त तन्वी असण्याचं नाटक करते. सायली म्हणते की फक्त प्रिया प्रतिमा आत्यासोबत व्यवस्थित वागत नाही याचा अर्थ ती प्रतिमा आत्याची मुलगी नाही असं तुम्ही कसं म्हणू शकता? तर आता अर्जुन म्हणतो की मग काय चूक आहे त्यात? अर्जुन म्हणतो की मिस सायली, लहानपणीची तन्वी किती क्यूट होती, किती गोड बोलत होती, किती हसरी होती आणि मी शुअरली सांगतो की ही ती मुलगी नाही आहे. तर आता सायली म्हणते की तुम्ही असा कसा निष्कर्ष काढू शकता? तुम्हीसुद्धा लहानपणी किती खोड्या काढायचे. सायली म्हणते की तुम्हीसुद्धा लहानपणी किती खोड्या काढायचेत आणि आता तुम्ही काय रडता का? तर नाही ना, तरीसुद्धा तुम्ही तेच अर्जुन सर आहेत, तेव्हा ती तन्वी नाही असं तुम्ही कसे म्हणू शकता? अर्जुन म्हणतो की तुम्ही सुद्धा तिची बाजू घेता का? तर सायली म्हणते मी तिची बाजू घेत नाही आहे, पण तिचा कडूपणा वाढला आहे. प्रतिमा आत्या तिच्या जवळ येत नाही ना आणि आईशिवाय ती आश्रमात तशीच वाढली ना, म्हणून ती तसं वागत असेल. तर अर्जुन म्हणतो की मग तुम्ही सुद्धा त्याच आश्रमात वाढलाय. अर्जुन म्हणतो की पण तुम्ही स्वतःकडे बघा ना सायली, तुम्ही किती प्रेमळ आहात, तुम्ही किती दुसऱ्याला समजून घेता. एखादी सिच्युएशन कितीही वाईट आणि क्रिटिकल असली तरी तुम्ही ती न चिडता हँडल करता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर तुम्हाला तुमची आई भेटली असती तर तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं. पण तन्वीमध्ये असं काहीच दिसत नाही आणि ती खूप स्ट्रेच वागते असे अर्जुन सायलीला सांगतो. सायली म्हणते की सर, मला तुमचं म्हणणं पटतंय, पण तुम्ही जो निष्कर्ष काढला तो मला पटत नाही. प्रिया ही तन्वी नाही हा संशय फक्त तुम्हाला तुमच्या वकिली वृत्तीमुळे आहे. तर अर्जुन म्हणतो की नाही, मी तन्वीच्या सायकोलॉजीचा विचार करून हे बोलतोय. खरी तन्वी कशी वागेन याचा मी विचार करतोय आणि ही तन्वी बिलकुल त्याच्या अपोजिट वागते. तेव्हा आता ती खरी तन्वी नाही हे प्रूव्ह करायलाच हवं, पण ते कसं करावं हेच मला काही कळत नाही. अर्जुन म्हणतो की इव्हन महिपत आणि साक्षी विरुद्धचे पुरावे आपल्याला सापडतात, पण त्या खोट्या तन्वीबद्दलचे पुरावे आपल्याला सापडत नाही आणि ते सापडण्यासाठी आपल्याला खूप कठीण होणार असल्याचे अर्जुन सायलीला बोलतो. तर आता अर्जुन विचार करतो की म्हैस सायली, तुम्ही काही जरी म्हणा, पण आता माझी खात्री पडली की ती तन्वी नाही म्हणून, आणि ते समोर आणायला आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल असा आता अर्जुनने विचार केलेला असतो. इकडे आता नागराजसोबत महिपत बसलेला असतो. महिपत म्हणतो की आपल्याला त्या प्रतिमाला असं करून मारता आलं नाही, तेव्हा आता त्या प्रतिमाला ढगात पोट पाठवण्यासाठी आपल्याला दुसरी काहीतरी शक्कल लढवावी लागेल.
नाही तर मलाच आता मैदानात उतरावं लागेल असे महिपत नागराजला सांगतो. तेवढ्यात वाव असे म्हणत टाळ्या वाजवत साक्षी तिथे येते. किती छान प्लान आहे अण्णा, तुम्ही स्वतः जाऊन त्या प्रतिमाचा खून करा असे साक्षी महिपतला बोलते. साक्षी म्हणते की काय हो नागराज अंकल, जन्म ठेपेच्या कैद्यासाठी घरून डबा देणं अलाउड आहे का? साक्षी म्हणते की ती मी जरी घरी असले तरी अण्णांना डबा घेऊन जाणार नाही, कारण जेलमध्ये आयुष्य काढायची अण्णांना हौस आहे ना, तेव्हा फिटू दे त्यांची हौस. हसतच नागराज साक्षीला म्हणतो की तू एवढं टेन्शन घेऊ नकोस ग, अगं तो काही त्या प्रतिमाला मारायला स्वतःच जाणार आहे का, एवढी रिस्क नाही घेणार तो. तेव्हा आता साक्षी म्हणते की खून अण्णांनी करू दे नाही तर अण्णांच्या माणसांनी करू दे, तो रिस्कीच आहे, कळतंय का तुम्हाला? साक्षी म्हणते की अजूनही रविराज आणि अर्जुनचं लक्ष त्या प्रतिमाच्या खुन्याकडे गेलेलं नाही, पण तुम्ही एवढं लक्षात घ्या की त्या बाईचा खून करायचा तुम्ही विचार करताना ती रविराजची बायको आणि अर्जुनला आईसारखी आहे. तेव्हा आता साक्षी म्हणते की त्या बाईला तुम्ही हात जरी लावला आणि रविराजला जरी कळलं ना तर तो वनवा पसरेल वनवा. तेव्हा आता महिपत म्हणतो की त्या बाईला दहीहंडीच्या दिवशीच टपकवायला पाहिजे होतं. तेव्हा आता महिपत म्हणतो की हे प्रकरण अंगाशी येणार हे मात्र नक्की. आणि साक्षी म्हणते ते सुद्धा 113% खरं आहे. साक्षी म्हणते की तुम्ही कशाला लक्षात ठेवताल, तुम्हाला हवा तो प्लान करा, ओके असे म्हणत साक्षी तेथून निघून जाते. इकडे आता हॉलमध्ये अर्जुन हा प्रतिमा आत्या बाहेर येण्याची वाट बघत असतो. डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की आत्या जर बाहेर आलीच नाही तर मी माझं काम कसं करणार, पण आत्या नक्की येणार. आणि आता तेवढ्यात प्रतिमा आत्या बाहेर येते तर अर्जुन प्रतिमा आत्याला म्हणतो की पाणी घ्यायला आलीस का आत्या? तर आता खुणावतच प्रतिमा म्हणते नाही, देवाचं दर्शन घ्यायला आली. आणि आता लगेचच प्रतिमा आत्याला अर्जुन म्हणतो की घे दर्शन. तर प्रतिमा आत्या देवी आई समोर जाऊ लागते. त्याच वेळेस अर्जुन पटकन पळत जाऊन आता प्रतिमा आत्याच्या रूममध्ये येतो आणि प्रतिमा आत्याचं कपाट उघडून त्यामधील प्रतिमा आत्याची साडी बाहेर काढतो आणि त्या साडीकडे बघत अर्जुन म्हणतो की आता नक्कीच मला प्रूफ मिळेल. इकडे आता महिपत विचारात पडलेला असतो. तर आता नागराज महिपतकडे बघत म्हणतो की कसला विचार करतोय महिपत, आमच्या वहिनीला कसा मारायचा हा विचार करतोयस ना? का तुझ्या लाडक्या लेकीचा ऐकणार आहेस आता? तेव्हा आता दारू पीत महिपत म्हणतो की नाही नागराज, माझी लेक बिंडोक नाही. महिपत म्हणतो की एकदा आपण प्रयत्न केला ना तर लगेच प्रयत्न करायचा नाही हे तिला सुद्धा कळतं आणि मला सुद्धा. नागराज म्हणतो की म्हणजे आता प्रतिमाला मारायचं नाही? नागराज घाबरतच म्हणतो की प्रतिमा वहिनीला जिवंत ठेवायचं का आता, आणि तिचा मारण्याचा आता तुझाच प्लान होता ना? नागराज म्हणतो की अरे ती माझ्या समोर जरी आली ना आणि माझ्याकडे बघितलं ना तरी माझा असा घाम फुटतो. नागराज म्हणतो की तोंडावर कुऱ्हाड पडते की काय पडतं तेच मला काही कळत नाही आणि मला खूप भीती वाटायला लागते. महिपत म्हणतो की एक लक्षात ठेवा नागराज शेठ, ती प्रतिमा उडणार पण आता थोडा वेळ घ्यायला हवा. महिपत म्हणतो की आपल्याला ती आश्रमाची जागा मिळवणं महत्त्वाचं आहे आणि त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. इकडे आता पटकन अर्जुन हा प्रियाच्या बेडरूममध्ये जाऊन प्रियाला बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो की ये प्रिया, मी तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय. तर आता प्रिया म्हणते की अरे काय आणलंय पण ते तरी सांग मला, असं झोपेतून उठून इकडे घेऊन आलास. तर अस्मिता म्हणते की मला पण सांग ना अर्जुन. तर आता अर्जुन म्हणतो की प्रिया तू डोळे मीट बरं, अगोदर दाखवतो मी. तर प्रिया हसतच म्हणते की अरे आत्ताच दे ना. आणि आता सायलीकडे बघत प्रिया हसतच डोळे मिटते. तर अर्जुन सायलीकडे बघत प्रियाला म्हणतो की गुड. आणि आता लगेचच प्रियाने डोळे मिटलेले असतात. अस्मिता हळूचच म्हणते आला आला. आणि आता लगेचच अर्जुन म्हणतो की बघ. आणि अर्जुन आता प्रतिमाची साडी समोर धरत म्हणतो की सरप्राईज. तेव्हा ती साडी बघून आता अस्मिता, प्रिया, सायली सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा प्रिया ती साडी बघते आणि प्रियाचा चेहराच पडलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की तुझ्यासाठी स्पेशली तुझ्या आईची साडी. प्रियाला आता काहीच वाटत नसतं आणि प्रियाला त्याबद्दल काहीच वाटलं नसतं. तेव्हा आता अर्जुन हा बेडरूममध्ये येत सायलीला म्हणतो की बघितलं का, प्रियाला त्या आईच्या साडीबद्दल काहीच वाटत नाही आणि नक्कीच प्रिया ही तन्वी नाही. तेव्हा आता सायली म्हणते की तुम्ही लगेच असा तर्क काढू नका हो, रविराज सरांना जर हे कळलं तर त्यांना काय वाटेल. सायली म्हणते की आणि जर प्रिया ही तन्वी नसती तर रविराज काकांना संशय नसता का आला? प्रिया ही तन्वी आहे याचे पुरावे रविराज काकांनी पारखून घेतले असतील. तेव्हा आता सायली म्हणते की रविराज काकांसारख्या वकिलाला फसवलं एवढं सोपं आहे का? तेव्हा आता अर्जुन विचार करतो की सिनियरने हे कोणत्या पुराव्यानुसार मान्य केलं असेल की प्रिया ही तन्वी आहे आणि ते पुरावे आता आपल्याला कळायलाच हवे, असे आता अर्जुनने विचार केलेला असतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे आता अर्जुन समोर आणणार असतो. तर आता रविराजने प्रिया ही तन्वी आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणते पुरावे आता प्रियाकडे आता आहेत हे मान्य केलं असेल हे आता अर्जुन कसे समजून घेतो. अर्जुन विचार करतो की आता ते पुरावेच या मिश्रीची किल्ले असणार आणि आता अर्जुन प्रिया ही तन्वी आहे की नाही यासाठीचे पुरावे कसे शोधतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे कसे समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.